एका मासिकात दिली की अशोक दुकाडेसारख्या जी एमला मी भेटलो आणि त्यांनी आम त्यांनी आमचं सगळं चिठ्ठ्या पाडलं ठेवलं. तर आपल्याला आणि नम्र विनंती आहे की आपण मराठी उद्योजकांनी गप्प न बसता जी काही अडचण असेल ती अडचण समोर घेऊन आलात, आमच्याकडे आलात, जे काही गव्हर्नमेंटचे ऑफिसर आहेत त्यांच्याकडे गेलात, बँकेकडे गेलात आणि नीट समजून सांगितलं तर त्यातनं मार्ग निघतो. कारण प्रत्येकाला बँक आहे, प्रत्येकाला गव्हर्नमेंट ऑफिसर आहे, त्याला सुद्धा टार्गेट्स आहे, त्याला सुद्धा काम करून दाखवायचं आहे.
यासोबत नंतर मराठी माणूस म्हणून, मराठी उद्योजक म्हणून आणि मानसिकता म्हणून तुम्हाला काय भाष्य करावंसं वाटतं याविषयी?
हॅलो, नमस्ते. माझं नाव मुश्ताक अन्सारी अ, आणि माझे बिझनेसचं नाव आहे द चिलिंग पॉईंट. आमच्याकडे सर्व प्रकारचे अ, वेगवेगळ्या प्रकारचे मोहितो आहे, फ्लेवर्ड सोडा आणि त्याच्यामध्ये आईस गोला पण बनवतो, कँडी गोला, स्टिक गोला, चम्मच गोला आहे आणि स्पेशालिटी आहे आमचे मिल्कमेड गोला.
मला वाटतं सगळ्या सर्वप्रथम आपण मला भिडे सरांनी जे वाक्य शिकवलेलं आहे की you know चार कम्युनिटी आहेत आणि त्यांच्याकडनं आपण काय शिकायचं. तर सिंधी माणसाकडनं मेहनत करायला शिकायची, चिकट चिकाटी खूप असते.
आणि आता नवीन ड्रायफ्रूट गोला पण लॉन्च केला आहे, डिश गोला. आणि आमच्याकडे मिल्कशेक आहे आणि कोल्ड कॉफी पण आहे, ते चांगले बेस्ट आहे.
अ, गुजराती माणसाकडनं गोड बोलायला शिकायचं, अ, मारवाडी माणसाकडनं हिशोबीपणा शिकायचा आणि पंजाबी माणसाकडनं मेहनत करायला शिकायचं.
कॅफे मोका, हॅझलनट कोल्ड कॉफी, वेगवेगळ्या फ्लेवरचे. आणि आमचा स्टॉल लागते कार्टर रोडला, बांद्रा वेस्टमध्ये, रात्री आठ वाजता.
मला वाटतं ह्या चार गोष्टी जर मराठी माणसाने शिकल्या आणि त्यात जर आपला प्रामाणिकपणा ऍड केला तर आपण you know जगातले सगळ्यात मोठे उद्योजक होऊ शकतो.
तुम्ही येऊ शकता कधी पण, डेली डेली लागते. आता इव्हेंटमध्ये आहे दादरला, तीन दिवसाच्या इव्हेंट.
अ, मला वाटतं की प्रत्येकाने.
हे सर्व सप्लायर्स आमचं बिझनेसचं नाव आहे स्टॉलचं आणि आमच्याकडे कैरी पण आहे आणि खरवस आहे. म्हशीच्या चिकापासून बनवलेला गुळातला साखरेतला खरवस आहे आणि कैरी पण आहे. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine zero eight two one seven six double nine one.
पण बाकीच्यांका उशीर होता, त्याच्यामुळे मदल मॅडम या- मी आपणास विनंती करतो, परब are return from Bharat, so या परबांचो सत्कार होऊकच होयो.
हॅलो, आमचा बचत गट आहे अरुंधती बचत गट. आम्ही आहोत भांडूपमधून आणि आमच्या महिला बिस्किट बनवतायत, केक बनवतायत, मोदक, चकली आणि शंकरपाळी आणि बरेचसे प्रोडक्ट्स बनवत आहेत.
आणि आपल्या कोकणची ही सुकन्या, आपल्या मुंबईची ही सुकन्या, thank you Spruha आणि तुला खूप खूप शुभेच्छा. अं, मी एनर्जीला हेच सांगेन, रंगमंचाला हेच सांगेन की आमच्या स्पृहाला एक दिवस आम्हाला ऑस्कर अवॉर्ड घेताना लवकरच पाहायचंय.
तर भेटीला या तुम्ही आणि आम्ही आज पण आणि उद्या पण आहोत.
Thank you. तुझ्या पुढच्या प्रवासासाठी आपल्या team the Vikrant.
Hello, नमस्कार.
Sorry sorry,
मी Subhashchandra Ganpatrao Pawar, M T N एलचा retired कामगार संघटना अध्यक्ष.
balance
गेली पंचवीस वर्षे रिटायर होऊन झालेली आहे. पण त्या टायमाला पोस्ट, टेलिफोन, टेलिग्राफ सगळं एक होतं आणि ते इंग्रजांचं राज्य होतं. पण त्या राज्यामध्ये पण आम्ही भारताचं नाव आणि स्पेशली आमच्या कोकणाचं नाव वाढवलं. कोकणामध्ये जी परिस्थिती गंभीर झाली होती ती निवडण्यासाठी आमच्याकडून जेवढे प्रयत्न होते तेवढे आम्ही केले. कारण सातला समुद्रा इकडे जायचं आणि एम टी एल वाचवायचं हे फार मोठं काम होतं, पण आम्ही ते धरण केलं.
sorry, balance हलल्यामुळे थोडा एक दुसरं.
आज या समाजकार्यात उतरलो. गेली पंचवीस वर्ष समाजकार्य करतोय, कुठल्याही पैशाची किंवा कशाची अपेक्षा केली नाही. घरला विक विकून टाकला आणि सत्यात घेऊन ह्या कार्यामध्ये उतरलो. आज ह्या बहिणीसाठी, माझी लाडकी बहीण आहे, माझ्या पाठची.
या ठिकाणी आणखीन एक गोड गळ्याची तरुण गायिका इथे आलेली आहे, ज्यांचं नाव आहे स्वाती रे.
जयमाला गणपत पवार हिच्यासाठी हे ती अपंग झाली, ती सगळीकडे जाऊन समाजकार्य करत होती, ती पण चांगली शिकलेली आहे, पण अपंग झाल्यामुळे हे कार्य तिला करावं लागतंय.
So with the due permission Swatiji, मी आपणास मंचावर येण्याची विनंती करतो. आणि मनालीजी यांच्या मातोश्री आहेत, त्याच्यामुळे तितकाच आदर आहे, तितकाच सन्मान आहे.
आणि अत्यंत आनंदाची गोष्ट अशी की आम्हाला आमचा कोकणी समाज भेटला.
खूप छान पद्धतीने विठू माऊली तू या ठिकाणी आपण इथे सादर केलं.
आचरेकर साहेबांची काय मदत केली न बोलता न भविष्यात आयुष्यामध्ये एक आठवण राहील आणि त्यांचं चांगलं व्हावं आणि ते मराठी माणसासाठी तडफडत आहेत.
आता स्वातीजींना सुद्धा आपण इथे एक अपॉर्च्युनिटी देणार आहोत. अर्थातच या अपॉर्च्युनिटीचं सोनं करण्यासाठी त्या इथे सज्ज आहेत.
तर ज्या गोष्टी लोकांना आम्ही हे स्टॉल लावायची लावण्यासाठी प्रयत्न केला आणि त्यांनी तो आम्हाला मान्यपूर्वक दिला.
मी स्वातीजींना विनंती करेन की त्यांनी सुद्धा त्यांच्या गळ्यातनं या गोड गळ्याचं सुमधुर गाणं इथे सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
त्यामुळे मी त्यांचे आमच्या सर्व ग्रुपतर्फे आभार मानतो. आणि आज हे काय जे विकतो आहे ते तिला काही चार पैसे मिळावे, लोक स्वतःहून येऊन घेऊन जातात. हे मला खरोखर मराठी माणसांबद्दल इतकं प्रेम असेल हे आज मला पण कळलं.
सो स्वातीजींना मी आताच विचारलं की कोणतं गाणं गाणार आहे.
आज माझे उदबत्ती आहे, कापूर आहे, धूप आहे, नंतर भीमसेन कापूर आहे, नंतर तुमचा
प्यार के काबिल समझना बहुत ही जरूरी बात है. सो आप में से कितने लोगों ने लव्ह मॅरेज किया है? हात ऊपर करो.
उदबत्ती, कापूर, धूप, चंदन, तसंच कुळीत पीठ, स्पेशली कोकणातलं
किती लोकांचे लव्ह मॅरेज आहे? काही जण पस्तावलेत म्हणून खालीच. Okay, so including me, everyone is here.
मसाले सर्व ती स्वतः घरी बनवते आणि आणून ती विकते.
So काबिल समझना, किसी ने हमें प्यार के काबिल समझना, ये भी बहुत बड़ी बात है.
पैशाच्या किमतीसाठी नाही, ते जगण्यासाठी ती हिंमत पाहिजे.
इतक्या मुली वर्गात होत्या, इतकी मुलं वर्गात होती, पण तो तिच्या आणि ती त्याच्याच प्रेमात पडली, म्हणजे तो काबिल होता.
कारण तिचं वय आज ऐंशी आहे आणि माझं आहे पंच्याऐंशी.
सो काबिल तारीफ ऐसी मोहब्बत की दास्तां स्वाति जी अभी यहाँ पर पेश करने वाली है.
ह्या वयामध्ये मग आम्ही कार्य करतो का ते हे जे तो ग्रुप आहे, ह्या ग्रुपमुळे एक आनंद मिळतो आणि जगण्याची ताकद येते.
गाने का नाम आपको शायद मालूम पड़ा होगा, आपकी नजरों में समझा प्यार के.
आजारपण निघून गेलं आणि परत एकदा आम्ही जय महाराष्ट्र म्हणायला ताकदीने उभे राहिलो. तर त्याचप्रमाणे हे जे काही कार्य चाललेलं आहे ते आमचे कुठेतरी सहकार सहकारी येऊन मदत करतात, दाखवतात, लोकांना अनुभव करून देतात. त्या मुलांना याचं काही माहीत नसतं. त्या मुलांना काय माहिती आहे मुंबई काय आहे, कोकण काय आहे आणि हे संबंध जग आम्ही ज्या फिरलो त्याला मग आम्हाला कळलं काय ह्यामध्ये भारतामध्ये कोकण हा एक वेगळी आहे. कोकणी माणूस हा अत्यंत कठोर आणि कडक झालेला माणूस आहे. तो वाकला नाही, तो नितीन गडकरी सारखा सारखा ताड मानाने जगला आणि कुठल्या प्रकारचा करप्शन नाही, सत्याने दुसऱ्याला मदत करायची हेच आनंद आहे. आज माझ्या सर्व वस्तू विकल्या जात आहेत. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे सर्व वस्तू माझ्या विकल्या गेल्या. काय पापड, चटणी, लोणचं सगळ्या ती घरी सुद्धा बनवते, गुळ, मसाले, बस.
मनीषजी हरिया यांची उपस्थिती इथे झाली आहे.
नमस्ते, मी प्राची चेचेकर.
मनीषजी, आपले मनपूर्वक स्वागत.
यावर्षी आम्ही शिवाजी पार्कला बी एम सी ग्राउंडमध्ये जे आंबा महोत्सव भरला आहे तिथे आम्ही पार्टिसिपेट केला आहे.
मयूर हरिया त्यांच्यासोबत इथे उपस्थित आहेत आणि उत्सव परिवाराचा सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. या चारही मान्यवरांना विक्रांतजी आचरेकर या ठिकाणी सन्मानित करतील शेजारच्या रंगमंचावर.
आम्ही देवगडमधील पडवणे गावातले आमचा हा आंबा आहे, तो आम्ही इकडे सगळ्यांना इंट्रोड्यूस करत आहोत.
पुन्हा एकदा मी सन्मानपूर्वक आमंत्रित करतो सन्माननीय जिम मालक पप्पी पाटील, सन्माननीय मनीष हरिया, सन्माननीय मयूर हरिया आणि उत्सव परिवार.
आमच्याकडे देवगड हापूस आहे. हा देवगड हापूस आहे, हा जवळजवळ पावणे तीनशे ग्रॅम ते तीनशे ग्रॅमचा आंबा आहे. तो हजार रुपये डझनने आहे. त्यानंतर आमच्याकडे पायरी आंबा सुद्धा आहे.
पायरी आंबा हे आहे आमच्याकडे सातशे रुपये डझनने आहे आणि ते दोन डझन घेतले तर ते बाराशे रुपये दोन डझन होतात. त्याबरोबर आम्ही यावेळेला केशर आंबाही इंट्रोड्यूस केला आहे. केशर आंबा हा आमच्याकडे हजार रुपयाला दोन डझन आहे. हा पण अप्रतिम आंबा आहे आणि याला आम्हाला चांगला रिस्पॉन्स आहे. अशा प्रकारे आम्ही आमचे हे आंबे सगळ्यांना इंट्रोड्यूस करतो आहोत. तुम्हाला जर आमचा आंबा घ्यायचा असेल तर या बी एम सी ग्राउंडवर शिवाजी पार्कमध्ये उद्यापर्यंत हे एक्झिबिशन आहे, तर तुम्ही नक्की स्टॉल नंबर सातला भेट द्या. Thank you very much.
ये
Hello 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 hello.
बस एकच
नमस्कार, जय जय महाराष्ट्र. मेरा नाम पंकज पाटिल और आज दादर में अम्बा फेस्टिवल हो रहा है, जिसमें हमारा स्टॉल नंबर तीन है.
ठीक है दादा, ये पीछे पीछे
हमारे स्टॉल का नाम है बियानी बीच पीछे बैनर भी आप देख सकते हैं. और मेरा कॉन्टैक्ट नंबर भी
ये उसके बाद का उसके बाद वाला देखिए डफली है,
हमारे पास देवगढ़ हापूस, रत्नागिरी हापूस और भी और पायरी वगैरह सब अवेलेबल है.
डफली भी लाउड है, उसको आउट में रख.
आप कल तक यहाँ पर फेस्टिवल है, कल संडे लास्ट है, आप आइए, हमारे स्टॉल पर विजिट कीजिए.
एक मिनट,
और इसका प्राइस है हमारे पास देवगढ़ हापूस का आठ सौ रुपया पर डजन और रत्नागिरी हापूस का सात सौ रुपया पर डजन. पायरी का रेट भी है छः सौ रुपया पर डजन. आप आइए, विजिट कीजिए. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय
ठीक है, थोड़ा सा वापस दे दे.
नमस्कार, माझं नाव कुणाल शिवराम पारकर. आम्ही आज अ, श- दादरमध्ये शिवाजी पार्क इथे आंबा विक्रांत आचरेकर प्रस्तुत आंबा महोत्सव भरवला, तिथे आम्ही भाग घेतलेला आहे स्टॉल नंबर दोनला. तर आमच्याकडे आप- रत्नागिरी, देवगड हापूस, पायरी आंबे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर ते आमचा रेट तुम्हाला आम्ही सांगतो किती आहे. हे बघा, हा पाहू शकता, मीडियम साईज फळ आहे, अडीचशे ग्रामचं फळ आहे, ते आठशे रुपये डझन आहे. त्याहून मोठं तीनशे ग्राम फळ आहे, ते हजार रुपये डझन आहे. आणि त्याहून मोठं बघायला गेलं तर साडेतीनशे ते चारशे ग्रामच्या वजनाचं फळ आहे, ते बाराशे रुपये डझन आहे. त्याचबरोबर आम्ही मुंबई, ठाणा, नवी मुंबईमध्ये फ्री होम डिलिव्हरी करतो. इथून झाल्यानंतर आमचं दुकान दादरमध्ये तीस वर्ष जुनं दुकान, तीसपेक्षा अधिक वर्ष झालेलं दुकानाला.
दादर पोलीस स्टेशनच्या बरोबर मागच्या बाजूला, तसेच शारदा सोसायटी लेनच्या मधल्या गल्लीमध्ये पारकर बंधू म्हणून दुकान आहे. तिथे माझे वडील शिवराम गोविंद पारकर असतात. त्याचबरोबर मी सुद्धा असतो, कुणाल शिवराम पारकर. आमचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही घेऊन ठेवा. शिवराम गोविंद पारकर यांचा नंबर आहे नव्याण्णव तीस सत्त्याण्णव पंचवीस ऐंशी, नऊ nine nine three zero nine seven two five eight zero. आणि माझा नंबर, कुणाल शिवराम पारकर, माझा नंबर आहे eight one zero four one eight nine seven six one. तुम्ही कधीही फोन करा. आमचं दुकान सकाळी नऊ ते रात्री अकरा वाजेपर्यंत असतं. त्याचबरोबर कुठलाही आंबा जर घेतल्यानंतर खराब निघाला असेल किंवा डागी असेल तर तो आम्ही रिप्लेस करून देऊ. मुंबई, ठाणा, नवी मुंबईमध्ये फ्री होम डिलिव्हरी, दोन डझनावरती फ्री होम डिलिव्हरी केली जाईल आणि आमच्याकडे अगदी खात्रीचा आंबा व्याजबी दरात तुम्हाला मिळून जाईल. जर काय असेल तर फक्त आम्हाला कॉन्टॅक्ट करा, रेट विचारा, त्याचबरोबर तुम्हाला आम्ही आंबे पोहोचवून देऊ. Thank you.
माझं नाव आहे सिंधुद्योग.
Hello check, hello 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 check, hello level, hello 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 check, hello
Sindhudurg आणि उद्योग त्याचं एकत्र मिश्रण सिंधुद्योग असं आहे. तर कोकणातील जे लघु उद्योग आहेत, गृह उद्योग आहेत, बचत गट आहेत, त्यांना कधी कधी मार्केट मिळत नाही आणि मार्केट मिळालं तरी त्यांना चांगलं किंमत मिळत नाही, प्राईस मिळत नाही त्याच्या प्रोडक्टसाठी.
hello level वाढव अजून. Hello hello check, hello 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 check, थोडं लो असते.
मग त्या लोकांना कुठेतरी मार्केट मिळावं, त्यांना चांगला भाव मिळावा, ह्या या लघु उद्योगाचा एक मुख्य हेतू आहे.
Hello check, hello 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 reverb, hello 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 check, hello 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 check, hello
तर तुम्ही बघू शकता, सरबत आहेत आमच्याकडे, मसाले आहेत, अ, लाडू आहेत, अ, फणस पोळी, आंबा पोळी हे आमचे जास्त विकले जाणारे पदार्थ आहेत. फणसाचे आहेत ते, फणस आणि आंब्याचं आहे ते सीझनल असतं. अ, त्यानंतर काजू आहेत, अ, आंबे पण आहेत पण ते आता संपलेले आहेत. अ, अ, पिठं आहेत, वडे पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, घावणे पीठ आहे, अ, पुन्हा कुळीत पिठी आहे, पुन्हा विविध प्रकारची लोणची पण बघू शकता, काजू सुद्धा आहेत.
hello check, hello
आणि हे खाण्यावरचं तेल आहे, कोकोनट ऑइल म्हणू शकतो आपण. पुन्हा कोकम आगळ पण आहे आणि आपल्याकडे कोकम पण मिळतं. तर उद्यापर्यंत हा स्टॉल आहे, तर तुम्ही नक्की भेट द्या. उद्यापर्यंत आम्ही इथे आहोत. Thank you.
hello hello. Moreshwaram सिद्धितः भल्लाळस्तु विनायकस्वमहामणि चिन्तामणि श्रीगुरे त्रिनेत्र गिरिजात्मज सुवरदं विघ्नेश्वर श्रोधरे ग्रामे रांझण संस्थितो गणपतिः कुर्यासना मङ्गलं मङ्गलं मङ्गलम्.
अर्थातच रसिको, थ्री मॉन्क्स बँड, आजवर जितकं प्रेम या बँडला या छत्रपती शिवाजी पार्कमध्ये मिळालेलं आहे, या बीएमसी ग्राउंडमध्ये मिळालं आहे, ते खरोखर इतका मला अभिमान वाटतो की दरवेळेला थ्री मॉंक्स बँडवरती तुम्ही इतकं प्रेम तुमचं नेहमी वाढतंय, असंच कायम प्रेम आमच्यावर करत राहा. थ्री मॉंक्स बँड याची सुरुवात जेव्हा झाली तेव्हा आम्ही एक गोष्ट ठरवली की एक कार्यक्रम जेव्हा आपण कुठे सादर करू तो कार्यक्रम परत कुठे सादर झाला नाही पाहिजे, त्यातली गाणी सादर नाही झाली पाहिजे. त्यामुळे त्या एका कार्यक्रमाला नाविन्य देण्याचं काम थ्री मॉंक्स बँड सातत्याने करत आलेलं आहे. आणि अर्थातच या थ्री मॉंक्स बँडची या टायटलची झलक पाहूया आपल्या कार्यक्रमामध्ये, अभिमान मराठीचा.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो. आंबा पिकतो रस गळतो, आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो. आंबा पिकतो
सूर्य जळतो उन्ही टळतो, सूर्य जळतो उन्ही टळतो,
तरी कसा मोहरून फुली पडतो.
शिवाराचा जीव कसा परिमळतो. हा आंबा गळतो
रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.
झुंज दे अशी, तू झुंज दे अशी, पैज घे अशी, लाख घाव झेलून. तू झुंज दे अशी, पैज घे अशी, लाख घाव झेलून. हे झाड सांगते पाड सांगतो, पाय घट्ट रोवून. मग स्वागतास येतील खास हे आभाळ सारे. तू झुंज दे अशी, तू झुंज दे अशी. आंबा पिकतो रस गळतो, आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो. सूर्य जळतो उन्ही टळतो, तरी कसा मोहरून फुली पळतो. शिवाराचा जीव कसा परिमळतो. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया तुझ्या आईना मानसाचा जन्म जाई तुझी समिंदराची माया. मोरया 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 मोरया. मोरया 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 मोरया. हे देव तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हात उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समिंदराची माया. ओंकाराचं रूप तुझ चराचरमंदी, झाड येई पाना सागर फुल तू सुगंधी. भगताचा पाठीराखा गरिबाचा भारी, माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली. देवा दिली हात उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समिंदराची माया. आदि अंत तूच खरा, तूच बुद्धिदाता, शरण मी आलो तुला पायावर माझा. पंथवाट दहा दिशी गजर नामाचा, संकटाला बळ देई अवतार आता. देवा दिली हाक उद्धार कराया, आभाळातील छाया तुझी समुद्राची माया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, तुझीच सेवा करता काळे, मोरया माझे कोट्यान कोटी. मोरे तू घाल गणपती बाप्पा.
नमस्कार, मी रचना पालव. माझ्या ब्रँडचं नाव आहे कलास्त्र. तर माझ्याकडे किड्स कलेक्शन सोबत युनिसेक्स कलेक्शन आहे. माझ्याकडे शॉर्ट्स आहेत बघा आणि शर्ट्स कलेक्शन आहे. मुलींसाठी कॉटन प्रिंटेड जॅकेट्स आहेत. तर उद्या शेवटचा दिवस आहे आंबा महोत्सवचा, तर नक्की विजिट करा स्टॉल नंबर ट्वेंटीला आणि मला कॉन्टॅक्ट करण्यासाठी nine zero eight double three six zero eight.
दान पावलं देवा दान.
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा वर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरी.
हा मानाचा मुजरा.
हॅलो, माझं नाव वैष्णवी रांगणकर आहे. माझा स्टॉल नंबर पंधरा आहे. मी ॲज अ बेकरी शेफ म्हणून जॉब करते.
मायेच्या गळ्यात
अ, आमच्याकडे अ, कोकण पद्धतीचे पदार्थ आहे, जसं की आमचा फेमस आमरस शॉर्ट्स आहे, बासुंदी शॉर्ट्स आहे आणि आता आम्ही कुलचा प्लस गोवन डिश ठेवली आहे.
स्पर्शाने. रसिको, या मराठमोळ्या गीतांनी खऱ्या अर्थाने आपला हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्राचे रसिक प्रेक्षक इतके इतके प्रेमळ रसिक प्रेक्षक आहेत की आपल्याला संगीत.
अ, त्यासोबत मोमोज आहेत, फ्राईड आहेत, मॉक मोमो बर्गर आहे, प्लस चिकन वडापावसुद्धा आहे. तर आमच्या स्टॉलला येऊन व्हिजिट करा. Thank you.
नमस्कार, माझं नाव जयमाला गणपतराव कुमार. मी घरगुती मसाले घरी करून विकते, शॉर्ट विकते, लोणचे विकते, मसाला, मालवणी मसाला, गरम मसाला, लोणच्याचा मसाला, लोणचं करते, नंतर कुरडया करते, पीठ, आंबोळी, गुळातून हे सगळं दुरुस्ती करते, आंब्याच्या पेट्या करून विकते. मी महिला बचत गटात होती, पण आता आता वय झाल्यानंतर मी आता घरी बसले. मी आता मुंबई शहर समाजसेवामध्ये मला
नमस्कार, माझ्या ब्रँडचं नाव आहे मार्टिन मी तेजल नाईक चौपाळकर. माझ्याकडे तुम्हाला मिळेल मल कॉटन, कॉटन, पैठणी, महेश्वरी साड्यांचं कलेक्शन मिळेल. साड्यांचं वेगवेगळं कलेक्शन तुम्हाला आमच्याकडे मिळेल. आता तुम्ही जर हा पसारा बघताय की किती इथे गर्दी होती आणि आतमध्ये हा पसारा मी आवडतोय, तर नक्की माझ्या स्टॉलवर व्हिजिट करा. तुम्हाला शकता मार्जिन माझा स्टॉल नंबर आहे ट्वेंटी नाईन. एकदा नक्की व्हिजिट करा आणि छान साड्यांचं कलेक्शन खरेदी करा. धन्यवाद.
या पिकल्या शेतावर तुझ्या आभाळाचा घर, या डोंगर वस्तीवर मोर शंभूची पाखर. त्याच्या पंखात पंखात त्याच्या पंखात पंखात चालतो या संसार. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, या जांभळ्या गर्दीत मांडून येऊले घर. आम्ही ठाकर ठाकर कधी नाही गेला ठाकर, कधी कधी नाही गेला. निगोबाचा डोंगर आभाळी गेला, हेला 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 निगोबाचा डोंगर आभाळी गेला.